आता आपण 130वा श्लोक बघूया. मना अल्पसंकल्प तोही नसावा, मना सत्यसंकल्प चित्ती वसावा, जनी जल्प विकल्प तोही त्यजावा, रमाकांत एकांत काळी भजावा. श्रीराम. अल्पसंकल्प म्हणजेच क्षुद्र संकल्प. इंद्रिय सुखाच्या पातळीवरील वासना संकल्प जर सिद्धीस गेला नाही तर नैराश्य येते आणि संकल्प सिद्धीस गेला तर त्याचे वासनेत आणि व्यसनात रूपांतर होते. म्हणून मनात विचारांचा अजिबात तरंग नसावा असे समर्थ म्हणतात. पूर्ण निर्विचार किंवा अल्पसंकल्पही नसणे शक्य नाही, म्हणून चित्तात सत्यसंकल्पाला परवानगी देतात. अहम ब्रह्मास्मी, सोहम, चिदानंद रूप शिवोहम शिवोहम हे सर्व सत्यसंकल्प आहेत, म्हणजेच भगवंताच्या प्राप्तीचे संकल्प. तिसऱ्या चरणात समर्थ व्यर्थ बडबड आणि संशयी वृत्ती सोडून द्यायला सांगतात. शेवटी एकांतात भगवंताचे भजन करण्यास सांगतात. मन निर्विकार होत नाही. रिकामे मन पिशाच्याचे क्रीडांगण. ईश्वरी भजन हा त्यावरचा उत्तम उपाय आहे. मन कोणत्या ना कोणत्या प्रकाराने ईश्वरी भजनात गुंतले तर संकल्प विकल्पांची गडबड शांत होऊ शकते. एकांतात विषय समोर नसल्याने निर्विचार होणे शक्य असते. त्यातून चित्त निर्विकार होते. अशा चित्ताने भगवंताचे भजन करायचे. एकांताला मौनाची जोड दिली तर एकांत मानवण्याची सवय होईल आणि मन भजनातही रमू लागेल. जय जय रघुवीर समर्थ.